जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे शिनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे शिनवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या मोजे शिनवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्या राजाने गट क्रमांक 1मध्ये सुंदररित्या गटपास केला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व बबलू चाचा यांचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे शिनवडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व बबलू चाचा यांचा राजा सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मधून पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला व बबलू चाचा यांच्या राजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.